शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वात महत्त्वाचं टायटल बघितलं तुम्ही, मी कुठे आहे आता? शिरवाडे वाकद फाट्यावर. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आपण ज्या ठिकाणी आलोय आता भाऊंना मिळालेला आहे दोन हजार बावीस साली महाराष्ट्र शासनाचा अं, कोणता पुरस्कार मिळाला?
आदर्श शेतकरी.
आदर्श.
आदर्श शेतकरी पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार बावीस साली. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना आदर्श शेतकरी म्हणून ओळखलं गेलेलं आहे. एवढ्या नावाजलेल्या माणसांपर्यंत आपण आज पोहोचलेलो आहे की ते भरपूर दिवसापासून व्हिडिओ पण बघताय, बरोबर आहे?
हो हो.
आज भेट होईल, उद्या भेट होईल, परंतु आज योग आला आणि पाटील साहेबांसोबत आपण पाटील ॲग्रो एजन्सी संचालक पाटील साहेब आहे, तर त्यांच्यासोबत आपण इथं पोहोचलो. तर पोहोचल्यानंतर आता आपण सर्वात महत्त्वाचं जाणून घेऊ, त्यांनी आपलं कृषी तज्ञ एस एस बायोटेकचं नवरत्न गोल्ड, कृषी गोल्ड असेल ते वापरलेलं आहे. पहिल्या प्लॉटला सगळं मटेरियल वापरलेलं आहे आणि टोमॅटोला पण वापरून झालेलं आहे, बरोबर आहे?
टोमॅटोला वापरले.
म्हणजे आता त्यांचं दुसरं तिसरं पीक आपल्या मार्गदर्शनाअंतर्गत आहे. त्यांचा पूर्ण प्लॉट पाटील साहेबांच्या निगराणीखाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी निफाडमधनं प्लॉट बघत असाल तर निफाडमध्ये पाटील ॲग्रो एजन्सीला मटेरियल अवेलेबल आहे मित्रांनो. अजून काही ठिकाणी अवेलेबल आहे, तिथं खाली डिस्क्रिप्शन आहे बघा, त्या डिस्क्रिप्शन मार्फत त्या दुकानापर्यंत पोहोचा. एक तरी स्प्रे मारून बघा आणि काय रिपोर्ट वाटतो तो कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं, आपण आता ज्या जमिनीवर उभं आहे ही जमीन पूर्ण क्षारयुक्त जमीन आहे. अशा ठिकाणी रिझल्ट भेटणं म्हणजे खूप मुश्किलीचं काम आहे आणि जागेवर रिझल्ट आहे. आता ठीक आहे, आम्ही थोडं लांब आहे म्हणून दाखवता येणार नाही, पण शेजारी त्यांच्या बंधूंचा किंवा शेजारचाच प्लॉट आहे, शेजारचा प्लॉट आहे पिवळा पडलेल्या अवस्थेमध्ये आणि ह्या प्लॉटवर काळोखी एकदम तुफान आहे.
हा, शेजारी शेजारचा प्लॉट आहे, शेजार.
त्यांनी देखील विचारलं की तुम्ही युरिया मारलेला आहे का?
हो, विचारलं त्यांनी.
आता तुमची ओळख करून द्या सर्वप्रथम.
नमस्कार, मी रमेश खेदू शेळके, राहणार शिरवाडी, वाकद, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
कॉन्टॅक्ट नंबर आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर साठ शहात्तर सत्तावीस.
बरोबर आहे. अ, कसं लक्षात आलं तुमचे नवरत्न गोल्ड, कृषी गोल्ड?
मी ना पाटील साहेबांच्या सुरुवातीला म्हणलो होतो आम्हाला दुसरे औषधं द्या, पण ते काय ऐकायला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही आपण ह्या वर्षी प्लॉटचे ट्रायल घेऊ. पहिल्या प्लॉटला चार साडेतीन महिन्याचा प्लॉट आहे.
बरोबर. हां, आता हार्वेस्टिंगला आहे तो प्लॉट.
हा, तो हार्वेस्टिंगला प्लॉट आहे.
हम्म.
त्याच्यावर ते म्हणे आपण ट्रायल घेऊ.
हम्म.
म्हणलं चालेल, तुमच्या पद्धतीने करू. आम्ही इथून मागं टमॅटोचं त्यांच्या याच्या खालीच राहतं.
हम्म. हम्म, हम्म.
मग ते म्हणे आम्ही पहिला स्प्रे मारला, पहिला स्प्रे तर लगेच चौथ्या पाचव्या दिवशीच रिझल्ट आला.
हम्म. लगेच नवरत्नाचा त्याच वेळेस रिझल्ट भेटून गेला.
हा, लगेच त्याच म्हणजे लगेच काळोखी आला तेव्हाच लगेच म्हणजे प्लॉटमध्येच होतो मी, लगेच त्यांना फोन केला, प्लॉटला लय भारी रिझल्ट आला.
हां. हां. हां.
मग मी दोन तीन भूषण आवारे झाले, सचिन काशीद झाले,
हा बंधू, तुम्ही पण वापरला ना,
हो, आम्ही पण
हा सचिन
काय
वापरला.
काशीद झाले,
वाटलं रिझल्ट?
रिझल्ट एक नंबर रिझल्ट आहे त्याच्यावाले.
हरिभाऊ आवारे.
बरोबर आहे.
हा
आणि एकंदरीत जर बघितलं तर पाहुणे रावळ्यांना पण तुम्ही सांगू राहिले.
हा, मी पण भरपूर पाहुणे लावायला सांगितलं.
हा.
पा- आता कोणते पाहुणे म्हटले तुम्ही?
आमचे सोनेवाडीचे दाजी आहे प्रमोद शिरसाट म्हणून, त्यांना पण सांगितलं, त्यांनी मारलं.
हा. हा. त्यांना हा.
त्यांच्या शेजारी त्यांच्या बंधूच आहे, त्यांचा पिवळा प्लॉट आहे, लगेच फक्त बांध आड आहे फक्त त्यांचा.
हम्म. हम्म. फक्त बांधाडे तरी जागेवर रिझल्ट आहे.
हा, जागे रिझल्ट.
मित्रांनो, आपण लाईव्ह पण परिस्थिती प्लॉटची मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली, तिथं तुम्ही बघू शकता का काय टपरी पडती, चार पाच दिवसामध्येच काय बदल होतो हे जागेवर दाखवलेलं आहे. आता जर बघितलं तर तिकडून बंधू पण आलेले आहे, त्यांची ओळख काय आहे?
कैलास आवारे.
बरोबर आहे. भरपूर वेळचा त्यांना कॉन्टॅक्ट झाला होता, भेटायचं होतं, परंतु <laughs> शेवटी आलेच ते शेवट शेवट का होईना.
हा हा
मित्रांनो, आता कंडिशन अशी आहे, नवरत्न गोल्ड वापरलं तर पाटील साहेब काय काय दिलं होतं पहिल्या स्प्रेला?
नवरत्न गोल्ड, कृषी गोल्ड आणि एक अ, बुरशीनाशक होतं
हम्म
बुरशीनाशक.
हम्म हम्म बरोबर, म्हणजे प्लॉट स्ट्रेसमध्ये असेल, अडचणीत असेल, उठत नसेल तरी
आणि एक कीटकनाशक होतं.
हा हा.
पहिला स्प्रे टाकायचा आणि प्लॉट आपल्या हातात करून घ्यायचा. मित्रांनो, ही आपली पहिली पकड आहे झाडाला आपल्या ताब्यात घेण्याची. आता दुसरी गोष्ट अशी, तर क्षारयुक्त जमीन आहे, भरपूर ठिकाणी बघतोय मी. आता क्षारयुक्त जमिनीमध्ये करायचं काय तुम्हाला, सर्वात महत्त्वाचं फॉस्फरिक ॲसिड सोडून घ्यायचं आहे. पाटपाण्याद्वारे सोडा, कसंही सोडा, फक्त पाटपाण्याद्वारे सोडा, काही करा. फॉस्फरिक ॲसिड दीड ते तीन किलो सोडून घ्या एकरी. सोडल्यानंतर तुम्हाला कृषी गोल्ड आणि अठराशे चाळीस, कृषी गोल्ड एक किलो, अठराशे चाळीसच्या दोन बॅगा तुम्हाला एकरी द्यायच्या आहे मित्रांनो. या देत असताना जर बघितलं तर आपण पाटपाण्या पाटपाण्याद्वारे पा देणार असाल तर आधी खात देऊन घ्या, कृषी गोल्ड देऊन घ्या, नंतर पाणी द्या. त्यानंतर फवारणी टाकताना त्याला नवरत्न गोल्ड पाचशे मिली, मास्टर किंग दीडशे ग्राम आणि त्यामध्ये रॉकेट वापरू नका सध्याच्या परिस्थितीमध्ये. इमिडा जर सतरा टक्क्याचं वापरला आपण लिक्विडमध्ये तर सर्वात महत्त्वाचं इमिडा वापरताना अडीचशे मिली ते पाचशे मिली, आता ब भरपूर प्रमाण चेंजेस आहे बरोबर इमिडाचे.
दोनशे शंभर.
हा दोनशेला शंभर पण चालतं, पण ते एक आपलं पाचशे एम एलमध्ये पण आलेलं आहे आत्ता, ते देखील वापरलं तरी चालेल. इमिडा वापरा सतरा पॉईंट पाच टक्क्याचं. तर त्या त्याऐवजी जर तुम्हाला कीटकनाशक चेंज हवं असेल कॉम्बिनेशनमध्ये तर लिसेंट आहे, पोलीस आहे, घरडा घरडा केमिकलचं, त्याच्यानंतर फ्लुएन्स आहे, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं फिमा आहे. मित्रांनो, यात कंटेंट काय आहे, फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडा चाळीस टक्के, बरोबर, चाळीस चाळीस टक्के अशा कंडिशननुसार याची जरी फवारणी टाकली तरी अत्यंत सुंदर आपला मव्या नियंत्रणासाठी आपल्याला ह्या स्प्रेचा रिझल्ट भेटेल.
बरोबर.
सोबत झाडाची वाढ, मान, काळोखी हे बघू शकता. आता तुम्ही जर बघितलं तर रूट डेव्हलपमेंट बघू आपण आता. सगळ्यात महत्त्वाचं हे बघा तुम्ही, एवढ्या क्षारयुक्त जमिनीमध्ये एवढी पांढरी शुभ्र मुळी निघते, म्हणजे आज सर्वात महत्त्वाची गोष्ट काय वाटलं तुम्हाला याचे रिझल्ट बघून?
एकच नंबर रिझल्ट.
बरोबर आहे,
हा, दुसरी काही करायची गरजच नाही.
फक्त एकदा मारून दिलाय. मारून किती दिवस झाले आज?
हा, पाहायचंच काम नाही, यायचं त- तरी आ- आठ एक दिवस झाले.
आठ दिवस झाले, म्हणजे अजून पाच सहा दिवस यायचं टेन्शन नाही वावरामध्ये.
हा, आठ दिवस झाले. काहीच गरजच नाही.
आणि पुढची फवारणी कोणती घेणार आहे? पुढच्या दोन्ही फवारणी मी सांगून देतो. पुढची फवारणी असणारे बडमास्टर कृषी सिलिका. मित्रांनो, याच्यामध्ये बडमास्टरचं प्रमाण पाचशे मिली, कृषी सिलिका पाचशे ग्राम. यामध्ये तुम्हाला कीटकनाशकाचा संयोग कोणता वापरायचा आहे आणि बुरशीनाशक कोणतं वापरायचं आहे, बेनोफिट वापरा किंवा मेरिऑन वापरा मित्रांनो. आणि त्यासोबत कीटकनाशक वापरताना सोलोमनचा वापर करा किंवा डीसीस हंड्रेडचा वापर करा, शंभर टक्के अजून सुंदर रिझल्ट भेटतील, बरोबर पाटील साहेब?
शंभर.
आणि त्यानंतरची पुढची फवारणी कोणती असणार आहे कांदा पिकामध्ये, तर कृषी स्पेशल आणि कृषी सिलिका. याच्यामध्ये काय होतं की तुमच्या कांद्याची जी काही साईज आहे, साधारण सुपारीसारखा कांदा असेल तो मीडियमपासून ते तुमचा एक्सपोर्ट साईजपर्यंत नेण्याचं काम करतं. हे करत असताना तुमच्या कांद्यामध्ये पूर्णपणे नॅचरली बदल होणार आहे, आर्टिफिशियली होणार नाही. पूर्णपणे नॅचरली तुम्हाला बघायला भेटेल फुगवणसाठी. त्यानंतर मानी पाती सगळ्या गोष्टी तुम्हाला अशा इथपर्यंत पात लागती, भरपूर प्लॉटमध्ये गेलो कमरेपर्यंत पात लागती, इथपर्यंत अशी कंडिशन आहे मित्रांनो. परंतु लई नाळ वाढवण्यात पण मजा नाही, जेवढं हे नाळ छोटं राहील तेवढा कांद्याचा आकर्षक कलर. त्यानंतर जर बघितलं तर टिकवण क्षमता चांगली भेटते. आता उन्हाळा कांद्याच्या शेड्यूलमध्ये मी तुम्हाला दोन गोष्टी आज सजेस्ट करतो. बेसल डोस देताना पहिल्या बेसल डोसमध्ये सल्फरचा वापर करा, मी मागे पण सांगितलेलं आहे, बेनसल्फचा वापर किंवा सल्फामॅक्सचा वापर करा. साधारण एकरी पंचवीस किलो वापरायचं आपल्याला. त्यानंतर बघितलं तर आपल्याला ज्यावेळेस कांदा हार्वेस्ट करायचा आहे, साधारण दोन अडीच महिन्याचा प्लॉट झाल्यानंतर परत एकदा सल्फर देऊन घ्यायचं आहे.
त्यानंतर कांदा प्लॉट ज्यावेळेस साडेतीन महिन्याच्या स्टेजला जाईल आणि कांदा पुढच्या पंधरा दिवसाच्या आत हार्वेस्टिंग करायचं आहे तर डब्ल्यू जी फॉर्ममधला आपला ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्क्याचं सल्फर येतं, ते साधारण एकरी तीन किलो आपल्याला दोनशे लिटरच्या बॅरलमधून प्लॉटला पूर्ण खालून सोडून घ्यायचं आहे. याचं एकमेव कारण असं आहे की ज्यावेळेस आपण कांदा हार्वेस्टिंग करतो त्या पिरियडमध्ये कांद्याच्या टरल्याच्या आत कांद्याला काजळी आलेली असते, त्यावेळेस ती बुरशी ढवळी राहते. परंतु ज्यावेळेस कांदा चाळीत साठवला जातो तर त्या बुरशीचा प्रकार कांदा सडवण्याच्या प्रक्रियेमध्ये खूप मोठा सहभाग घेतो आणि कांदा एक सडला म्हणजे तो ऑटोमॅटिक एक गुच्छ घेऊन एकाचे दहा व्हायला वेळ लागत नाही. त्याकरता जर आधीच ऑलरेडी सल्फरचं नियंत्रण झालं असेल किंवा ह्या बुरशीनाशकाचा आपण वापर केलेला असेल तर कांदा चाळीत टिकायला दिवाळीपर्यंत कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. आणि चाळीत साठवताना देखील सल्फरचा वापर करा तुम्ही, जेणेकरून त्याचे रिझल्ट तुम्हाला जागेवर बघायला भेटतील. डेसिकेटर वगैरे वापराच, त्याला माझी बंदी नाही. त्यानंतर तुम्ही बी एस सी पावडर, बरोबर आहे ना, तर ती देखील वापरू शकता, परंतु त्यामध्ये तुम्ही सल्फर वापरायचं. एका ट्रॉलीला एक ते दीड दोन किलो सल्फर वापरलं तरी चालेल, थोडा त्रास होईल पण कांदा टिकवून क्षमता शंभर टक्के तुम्हाला मिळेल. आता ह्या प्लॉटवरून एवढी सगळी अपडेट माझ्यासाठी भरपूर झालेली, भरपूर गोष्टी या व्हिडिओमधून सांगतोय, परंतु भाऊंचं अभिनंदन त्यावेळी नाही करता आलं पण आता करून घेतो. भाऊ खरंच अभिनंदन तुमचं. आदर्श शेतकरी पुरस्कार म्हणजे आज आदर्श आहे सर्वांसाठी त्यांचा वाला, की अत्यंत सुंदररित्या करताय आणि आज त्यांच्या तोंडून मला हे शब्द ऐकायला मिळाले की शंभर टक्के मला रिझल्ट भेटला.
मिळाला आहे हो.
प्रत्येक शेतकऱ्याला भेटतोय, तुम्ही देखील वापरा. इतर शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे काही शेतकरी बंधू आहे आपले व्हिडिओ बघणारे बाकीचे, बरोबर आहे, त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
मी अ, म- इतर खर्च केल्यापेक्षा हे कमी खर्चात आहे ना.
फायद्याचे दोन तीन फवारण्यांमध्ये कांदा आहे
हो. दोन दो- दोनच फवारणी पहिल्या प्लॉटला दोनच झाले माझ्या.
पूर्णपणे, दोन फवारणीत कांदा वावराच्या बाहेर आहे.
हा, पहिल्या प्लॉटला दोनच फवारणी झाले. दोन फवारणीमध्ये आता हार्वेस्टिंगला आहे कांदा.
अरे बापरे. आणि आता जर बघितलं मित्रांनो, फुगवणीसाठी तुम्हाला जर आता काही कांदे प्लॉट असतील फुगवणीसाठी, कृषी राजा पाचशे मिली, त्याच्यामध्ये पोटॅशियम शोनाईट दोन किलो आणि बोरॉन वापरायचे अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी वापरा. बोरॉनचं प्रमाण पाचशे ग्राम देखील वापरलं तरी चालेल. अत्यंत सुंदर एक्सपर्ट क्वालिटीचा कांदा भेटेल. मी सकाळीच प्लॉटवर बघितलं. पाटील साहेब काय वाटलं आपल्याला?
विषय नाही.
एकदम तुफान एक्सपर्ट क्वालिटी, कांद्यात गुलटी निघणार नाही ही तुम्हाला खात्री देतो. थोडीफार निघाली तर सण करून घ्या, थोडंफारला काय अडचणी फुटला तर त्याला बी जबाबदार तुम्हीच आहे, बरोबर आहे.
<laughs> हा बरोबर बरोबर.
कारण मी काय ते तुम्हाला आवश्यक कमी कांद्याची आशा काय राहते माहिती का, जाऊ द्या फुगू द्या अजून, जाऊ द्या फुगू द्या अजून, फुटून जातो शेवटी.
हा बरोबर.
आता व्हिडिओ इथं थांबवतोय, पण थांबवण्याआधी मला अजून एक तुम्हाला सल्ला असा द्यावा वाटतोय मित्रांनो, की ज्या मी या परिस्थितीतून आलेलो आहे, मी शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे, आज जे काही प्रोडक्शन करतोय हे शेतकऱ्याचे हितार्थ करतोय आणि थोडंसं मला बॅक बॅकला जायचंय. माझा प्लॅन काय मित्रांनो, शेतकऱ्याला कमी खर्चात कसं उत्पन्न निघाल हा माझा प्लॅन आहे. सगळ्यात महत्त्वाचं जिथं तुम्ही आठ आठ दहा दहा फवारण्या करता, बरोबर. पाटील साहेब आपण आता मुखेड त्या एरियामध्ये गेलो होतो, बरोबर आहे.
हम्म.
शेतकरी काय बोलले,
बरोबर, पाच सहा फवारण्या होतात त्यांच्या.
कांदा आत्ताशी दोन महिन्याचा स्टेज होता, दोन महिने बी
बरोबर आहे.
दोन महिने.
नव्हते त्यांच्यावाले पूर्ण, दोन महिन्यामध्ये पाच सहा फवारणी आणि ती एक किती महिन्याचा आपला हा पंच पावणे
ते जाम होतं.
हा पंचेचाळीस.
दोन महिन्याचा एक फवारणी चार पाच हजार रुपये कुठं आणि हजार बाराशे पंधराशे अठराशे रुपये कुठं, बरोबर आहे.
हा, एकच फवारणीमध्ये. हो, बरोबर आहे.
इथं निम्मा निम वाचला, पुढं निम्मा निम वाचला, म्हणजे दहा हजाराचा खर्च तुमचा चार हजारावर थांबला.
वाचला हा.
तुम्ही प्रॉफिटमध्ये मित्रांनो, शंभर टक्के प्रॉफिटमध्ये केलं तर प्रॉफिटमध्ये, फक्त शेड्यूलनुसार करा. शेड्यूल जर फॉ- योग्य फॉलो केला तर तुम्हाला इतर कोणतीही गोष्टीची गरज पडणार नाही. यदा कदाचित त्याच्यात जर कुठं प्रॉब्लेम आला तर तुम्हाला दुकानदार असतील किंवा आमचा ऑफिस असेल तर कंटिन्यू तुमच्या संपर्कासाठी सदैव तत्पर रेडी आहे. त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला व्यवस्थित पुढचं गायडन्स देतील. त्या पद्धतीने तुम्ही पुढचे रिझल्ट फॉलो करण्यासाठी आत्ताच आता जे काही चॅनलचा व्हिडिओ बघताय हा इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करा, कारण की हा रिझल्ट देण्यासाठी मी इतक्या लांबून इथं आलेलो आहे, त्या बाटल्या इथपर्यंत पोहोचलेल्या आहे, पाटील साहेबां थ्रू आलेले आहे. म्हणजे त्याला कंपनीतून यायचं, माझ्याकडे यायचं, माझ्याकडून येऊन त्याला पाटील साहेबांकडे यायचं, पाटील साहेबांकडून त्यांच्याकडे जायचं आणि त्यांनी मारल्यानंतर ते रिझल्ट इथं सांगायचे. म्हणजे हा व्हिडिओ जरी तुमच्यासाठी पाच दहा मिनिटाचा आहे तरी जर बघितलं तर हा व्हिडिओ बनवण्यासाठी दोन ते अडीच तीन महिन्याचा कालावधी गेलेला आहे.
हो.
म्हणजे तीन महिन्याची मेहनत आज मी इथं तुम्हाला दाखवतोय, परंतु व्हिडिओ बघताना दहाच मिनिटं आहे तुमच्याकडं. या दहा मिनिटापैकी तुम्हाला दोन मिनिटं देऊन हा व्हिडिओ आपले जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, गावातील ग्रुप राहते, शेतकरी ग्रुप राहते, एक चांगलं मार्गदर्शन म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बाकी शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. कमी खर्चात देखील नियोजन होतं आणि केलं पाहिजे, हेच माझ्या व्हिडिओचं सांगणं आहे आणि हेच तात्पर्य आहे. टोमॅटो प्लॉट असो, मिरची प्लॉट असो, शंभर टक्के आपला खर्च कमी होतो म्हणजे होतो, बरोबर आहे.
होतोच.
फक्त वातावरणाने योग्य साथ दिली पाहिजे. व्हिडिओ आता इथं थांबवतोय भाऊ, धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.